श्रावण शुद्ध पंचमीला म्हणजेच 20 जुलै 1680 रोजी छत्रपती संभाजी महाराजांचं मंचकारोहण पार पडलं. आणि त्यानंतर 24 ऑगस्ट 1680 ची डाक रजिस्टरची एक नोंद आहे, त्यामध्ये असं लिहिलंय की जून जुलै दरम्यान शिवाजीराजांच्या निधनानंतर संभाजी राजांना त्यांचं सिंहासन मिळालं आहे असे लोक बोलत आहेत आणि संभाजी राजा सुद्धा त्यांच्या वडिलांच्या तत्वाप्रमाणेच चालणार आहे असं सर्वत्र बोललं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्याची घडी विस्कटेल किंवा भाऊबंदकीमध्ये त्यांच्या मुलांमध्ये, शिवाजी महाराजांच्या मुलांमध्ये छत्रपती पदासाठी भांडणं होती असं औरंगजेबाला वाटत, परंतु औरंगजेबाचा हा जो अंदाज होता तो सपशेल चुकला. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्याची घडी अतिशय नीट बसवली, म्हणजे मुघलांपासून पोर्तुगीज इंग्रजांपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांची जरब बसवली. आणि त्यानंतर कुणीतरी छत्रपती संभाजी महाराजांना असं सुचवलं की घाई गडबडीत आणि अस्थिर वातावरणामध्ये जे मंचकारोहण पार पडले त्यापेक्षा यथाविधी राज्याभिषेक झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाची प्रतिष्ठा म्हणजे राजसिंहासनाची प्रतिष्ठा सुद्धा जपली जावी म्हणून स्वतःचा राज्याभिषेक करून घ्यावा असं संभाजी महाराजांना वाटलं आणि राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली. छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे दोनच उल्लेख आपल्याकडे उपलब्ध आहेत. पहिला उल्लेख जो आहे तो मल्हार रामराव चिटणीस रचित चिटणीस बखरीमध्ये येतो आणि दुसरा उल्लेख येतो तो परमानंदकृत अनुपुराणामध्ये येतो. तर मल्हार रामराव चिटणीसाची जी बखर आहे त्या चिटणीस बखरीमध्ये जी नोंद आली आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची ती अशी आहे की संभाजी राजे माघ शुद्ध दशमीला गुरुवारी राज्याभिषेक करविला, यथाविधी विनायक शांती व पुरंदर शांती होम हवन करविले आणि मग सिंहासनारूढ झाले. त्यानंतर तोफा करविल्या. राज्याभिषेकावेळी एक रिवाज होता, काही कैद्यांची मुक्तता केली जायची. त्या रिवाजाप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या मंत्र्यांना अटक केली होती त्या मंत्र्यांची त्यावेळी मुक्तता केली आणि त्याच मंत्र्यांना त्यांच्या अष्टप्रधानामध्ये सुद्धा स्थान दिलं. आणि त्यानंतर संभाजी महाराजांनी आपल्या सरदारांना आदेशाची पत्र पाठवली आणि त्या आदेशाच्या पत्रावर जी राजमुद्रा होती त्या राजमुद्रेचा मजकूर असा होता, श्री शंभू शिव जातस्य मुद्रा देवरी व राजते यदंकस्य विनय लेखा वर्तते कस्य नोपरी.
शास्त्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत.